वन खात्यानं तीन जुलै रोजी वन महोत्सवाचं आयोजन केलं. यानिमित्त धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. वृक्षारोपणासारखे कार्यक्रम आयोजित करण्याऐवजी लोकांमध्ये जागृती करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यातील विजेत्यांना भरघोस बक्षिसं दिली जातील, अशी माहिती वनमंत्री राजेंद्र आर्लेकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली.
सगळ्यांक खबर आसा की दर वर्सा फॉरेस्ट डिपार्टमेंट, वन खातें हें वनमहोत्सव करता आनी वनमहोत्सवाच्या वेळार आमी मोठ्या प्रमाणात झाडां बिडां अशीं सगळीं दितात. पण ताजे बद्दल ह्या वर्सा आमी ठरयलां की लोकांच्या भितर मातसो वेगळ्या पद्दतीचो कार्यक्रम करून जागृकताय मोठ्या प्रमाणार करप. झाडां चड दिवच्या परस जागृकताय जावपाक जाय. झाडां आमी दितातच, पण ती झाडां दितकच ताजे फुडें कितें जाता बऱ्याच जाणांक खबर आसना, ताजें मॉनिटरिंगय आमचे कडल्यानूय जायना. पण ह्या वर्सा आमी म्हटलें की कमी झाडां दिल्या जाता, पण जागृकताय लोकांच्या भितर अवेरनस जावचो म्हणून आमी ह्या फावटी एक मातसो वेगळ्या पद्दतीचो कार्यक्रम करप अशें थारायल्लें आसा. सबंद म्हयनोभर, जुलय म्हयनोभर हो एक कार्यक्रम वेगवेगळ्या जागांचेर जातलो वनमहोत्सवाचो. सगळ्या तालुक्यांनी वचून, बाराय तालुक्यांनी वचून आमी हो कार्यक्रम करप अशें ठरयल्लें आसा. ह्या सगळ्या कार्यक्रमांचे, एका म्हयन्याच्या कार्यक्रमाचे, वनमहोत्सवाच्या लॉन्चिंग जें आसा, सुरवात जी आसा ती तीन जुलयक पणजे करप अशें आमी ठरयल्लें आसा. तीन जुलयक आयतार आसा, त्या दिसा एक सकाळीं रन फॉर ट्री अशी एक आमी आयोजीत केल्ली आसा. Either we can call it tree or trees, run for trees or run for a tree अशा पद्दतीचे तातूंतल्यान लोकांच्या भितर जागृकताय जातली असो एक कार्यक्रम आमी करपाचें थारायल्लें आसा. आनी तीन जुलयक आयतार आसा, त्या दिसा आमच्या ह्याच कांपालाचे वयले आमचे भायर रस्तो आसा थंयच्यान हो रन सुरू जातलो, ही दौड आसा ती सुरू जातली. ती हांगाच्यान ह्याच रस्त्या वयल्यान फुडें वचून दिवजांचें सर्कल जें आसा थंयच्यान परत अशी येतली.
वन खात्याकडून लक्षावधी रुपये खर्च करून दरवर्षी वनमहोत्सव साजरा केला जातो. या महोत्सवात वृक्षारोपण केलं जातं, मात्र नंतर त्या झाडांची देखभाल केली जात नाही. यापुढे असं होऊ नये यासाठी वन खातं कार्यरत राहील, अशी ग्वाही वनमंत्री आर्लेकर यांनी दिली.
आमी दर वर्सा सादारणपणे पन्नास ते साठ हजार झाडां आमी दीत आसतात. ताजें कितें जाता फुडें कोणाक खबर ना. साठ हजार झाडांचें कितें जाता तें. आमी ह्या फावटी ठरयल्लें आसा, जी जी ऑर्गनायजेशन्स किंवा शाळा बाकीच्यांक आमी सगळ्यांक आमी दितले, पण त्या जांकां हे लावपाचे खातीर तांचे प्रोग्राम्स करपाचे आसात, आमचे कडेन अनेक जाण आयिल्ले आसात, त्या सगळ्यांक आमी एकच गोश्ट सांगल्यात की तुमी हजारांनी झाडां व्हेलीं, हातून म्हटलें व्हडलेपण कांय ना. तुमी तुमी जितलीं झाडां व्हरतात तितलीं झाडां फुडल्या वर्सा दिसपाक जाय. हाज्या खातीर तुमचो प्लॅन कितें आसा तो दियात अशें आमी तांकां सांगलां.
दरम्यान, यंदापासून वृक्षांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या आणि त्यांचं संवर्धन करणाऱ्या वनप्रेमींना वन खात्यातर्फे पुरस्कार दिला जाईल, असंही आर्लेकर यावेळी म्हणाले.
वृक्षमित्र अवॉर्ड हो जे मोठ्या प्रमाणार वृक्ष लायतात, झाडां लायतात आनी ताजें संगोपन करतात, जतन करता आनी ताजें संरक्षण करून ते वाडोवपाक मदत करतात, अशें इंडिविज्युअल कॅपेसिटीन आनी ऑर्गनायजेशन म्हणून एखादी संस्था आसत ती एक मोठ्या प्रमाणार काम करता आनी एखादे व्यक्ती म्हणून एखादो काम करता जाल्यार तांकांय एवॉर्ड दिवप अशें आमी थारायल्लें आसा.